येत्या 3 वर्षात गडचिरोलीतील नक्षलवाद संपवणार असं सुद्धा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी वक्तव्य केलंय. महाराष्ट्रात नव्या नक्षलवाद्यांची भरती होत नसल्याचं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळं पुढच्या काही वर्षात हा नक्षलवाद संपवून टाकणार असं फडणवीसांनी म्हटलंय.
स्टील क्षेत्रामध्ये म्हणजे आता वसाहतीसारखा उपयोग नाही, तर भविष्यातली स्टील सिटी. आणि आताच महाराष्ट्रामध्ये जेवढं स्टील उत्पादन आपण करतो त्याचं 30% कॅपॅसिटी आता गडचिरोलीत तयार झाली आहे आणि पुढच्या काळामध्ये ती वाढतच जाणार आहे. आत्ता आमच्याकडे गडचिरोली, चंद्रपूर आणि नागपूर या 3 ठिकाणी याच खनिजावर आधारित उद्योगांमध्ये गुंतवणूक करण्याकरता अनेक प्रपोजल्सची चर्चा चाललेली आहे. म्हणून मी सांगतो की the next steel city of India will be Gadchiroli. Gadchiroli आता पुढचं स्टील सिटी म्हणून या ठिकाणी डेव्हलप होत आहे.